आपण खूप मेहनतीने कष्ट करून पैसा कमवतो, पण तरीही घरात पैसा अजिबात टिकत नाही. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असतो. पैसे घरात येण्या अगोदरच खर्च झालेले असतात. मुलांवर खूप पैसा खर्च करूनही मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. नेहमी कोणाकोणाकडून पैसा घेतला जातो, पण तो वेळेवर दिला जात नाही व कर्ज वाढत जाते. तर अशा पाच वस्तू आहेत, त्या आपल्या घरात ठेवल्यास गरिबी कायमची घरातून निघून जाते. तर बघूयात त्यातली पहिली वस्तू म्हणजे basari. basari आपल्या घरात ईशान्य कोनात देवघर आहे त्या ठिकाणी ठेवा. लक्षात असू द्या, basari ही बांबूची असावी, नाहीतर आता कितीतरी प्रकारच्या basari येतात. बांबूच्या बासरीमध्ये वास्तुदोष दूर करण्याचे सामर्थ्य असते. अशी basari घरात ठेवल्यास घरातील वास्तुदोष निघून जातो. तसेच दुसरी वस्तू म्हणजे morpankh. morpankh हे तुम्ही देवघरात ठेवू शकतात. मोरपीस ईशान्य दिशेस ठेवले असता त्याने घरात सुखसमृद्धी मिळते. घरात morpankh ठेवल्याने घरातील वास्तुदोषाचे निवारण होते व कितीतरी अडचणींपासून आपली सुटका होते. जर तुमच्या घरामध्ये अडचणी येत असतील किंवा काही दोष असतील तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ईशान्य कोनात या दोन वस्तू नक्कीच ठेवू शकतात. तसेच तिसरी वस्तू म्हणजे दक्षिणमुखी शंख. हा शंख ठेवल्याने घरात सुखसमृद्धी येते, पण दक्षिणावर्ती शंख हा ओरिजिनल असावा. दक्षिणावर्ती शंखात पिवळे तांदूळ भरून ते पिवळ्या वस्त्रात बांधून ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्यामुळे तुमची तिजोरी नेहमीच भरलेली राहील. मग देवघरातही ठेवू शकतात. देवघरात ठेवताना त्याच्यामध्ये तांदूळ व नाणे भरून ठेवावे. तसेच रिकामा शंख कधीही ठेवू नये. रिकामा शंख हा अपूर्ण समजला जातो व यामुळे आपले घरही रिकामी होते. तसेच शंखामध्ये पाणी, तांदूळ किंवा नाणे ठेवल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते व आपले घर धनधान्याने भरून जाते. चौथी गोष्ट म्हणजे माता लक्ष्मी, कुबेर महाराज यांचा एकत्रित फोटो किंवा मूर्ती असावी. तसे केल्यास आपल्याला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. घरात आलेला पैसा टिकेल. पहिल्यांदा घरात आलेला पैसा कधीही खर्च करू नये. ते आणून देवघरामध्ये ठेवावे आणि रात्रभर तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी खर्च करण्यास घ्यावा. तसेच सगळे पैसे खर्च होत नाही तर बचत शिल्लक राहते. आपल्याला कोणाकडे कर्ज घेण्याचीही वेळ यामुळे येत नाही. पाचवी वस्तू म्हणजे नृत्य करत असतानाचा गणपती बाप्पांचा फोटो. असा नृत्य करत असतानाचा गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो घरामध्ये जरूर असावा. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी, शांती राहते. तसेच घरातील वातावरण प्रसन्न राहते. या पाच वस्तू तुम्ही जर तुमच्या घरामध्ये आणून ठेवल्यास गरिबी काय वाईट काळही तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही.
तसेच घरामध्ये कधीही जाळे असू नये. जर जाळे असतील तर घरामधील सुख समृद्धी सुद्धा निघून जाते. तसेच घर सुंदर आणि स्वच्छ ठेवावे. इतकं स्वच्छ ठेवावे की घरामध्ये मुंग्या झुरळ सुद्धा होणार नाही व त्यांना मारण्यासाठी आपल्याला विषारी औषधही टाकावे लागणार नाही व आपण त्यांच्या हत्या करण्याच्या पापापासून सुद्धा वाचू शकू. सूर्यास्तानंतर घरामध्ये झाडू मारू नये व केर कचरा काढू नये, त्यामुळे आपल्या घरातील समृद्धी निघून जाते. संध्याकाळची वेळ म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यावेळी आपलं घर स्वच्छ, सुंदर व प्रसन्न असावे. देवघरात दिवा लावलेला असावा, अगरबत्तीचा सुगंध घरात दरवळत असावा. अशा प्रसन्न वातावरणामध्ये माता लक्ष्मीचे घरात आगमन नक्कीच होईल. संध्याकाळच्या वेळी घरामध्ये कोणी दही, साखर, तांदूळ अशा वस्तू जर मागायला आलं तर त्या कोणालाही देऊ नये. अशामुळे आपल्या घरची समृद्धी निघून जाते. या वस्तू घराच्या बाहेर काढल्या तर वास्तुदोष निर्माण होतो. तसेच संध्याकाळच्या वेळी पैसे कोणालाही देऊ नये. कोणाचे उधार असतील तर ते संध्याकाळच्या वेळी न देता दुसऱ्या दिवशी सकाळी द्यावे. तसेच संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीस घराबाहेर काढू नये. संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची असते, त्याने माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊन निघून जाते. तसेच रात्री जेवण झाल्यानंतर उष्टी भांडी बेसिनमध्ये तसेच पडून न देता ती लगेच स्वच्छ करून ठेवावी. ती जर नाही केली तर त्याने कितीतरी समस्या निर्माण होतात. आपलं किचन नेहमी सुंदर आणि स्वच्छ असावे, कारण आपल्या दिवसाची सुरुवात तेथूनच होते. जर तुम्ही एखाद्या कामासाठी बाहेर जात असाल तर एक पिवळे कापड घेऊन त्याच्यामध्ये एक हळकुंड घेऊन जा, त्याने तुमचं काम लगेचच पूर्ण होईल. आणि तसे जर घरातून निघताना काही गोड वस्तू खाऊन निघाला तर तुमचं काम नक्कीच सफल होईल. तुमच्या आयुष्यातील कर्ज तुम्हाला जर मुक्त करायचं असेल तर मंगळवारच्या दिवशी गाईला गूळ आणि चणे खायला द्या. त्याने तुमचं कर्ज हळूहळू कमी होईल. असं करता करता तुम्ही कर्जमुक्त व्हाल व परत कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावर येत नाही. तर अशा प्रकारे काही सरळ सोपे उपाय आपण नक्कीच करून बघावेत व अनुभव घ्यावा. धन्यवाद.